Hello, good evening friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्त असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, वेळ आहे संध्याकाळची आणि इथे चाललेला आहे माझा स्वयंपाक. तर ज्वारीच्या भाकरी बनवत होते, कारण की घरी ना पाहुणे आलेत. पाहुणे म्हणजे माझी नणंद, माझी छोटी नणंद फर्स्ट टाईम माझ्या घरी आलेली आहे आणि त्यांच्यासोबतच आई म्हणजे माझ्या सासूबाई त्या पण आलेल्या आहेत. तर छोटी नणंद आणि माझ्या सासूबाईंना माझ्या मधव्या नंदेला बघायला आल्या होत्या, कारण की त्यांना थोड्या दिवसापूर्वीच पॅरालाइज अटॅकचा प्रॉब्लेम झाला होता. त्यामुळं ना गावाकडून माझ्या छोटी नणंद आणि माझ्या सासूबाई मधव्या नंदेला बघायला आलेल्या आहेत. आणि अगोदर मधव्या नंदेच्या घरी गेल्या, तिथे राहिल्या आणि त्यानंतर मग मी जाऊन त्यांना इकडे घेऊन आले. आणि येताना आम्ही ना रिक्षाने डायरेक्टली आलो आणि साहेब ना थोड्या वेळाच्या नंतर येणार आहेत ट्रेननी, कारण की त्यांची सुट्टी झाली नव्हती अजून. तर आम्ही चार वाजेपर्यंत आम्ही इथे पोहोचलो घरी आणि त्यानंतर मग मी चहा पाणी वगैरे आमचं सगळं झालेलं आहे आणि त्यानंतर आता मी स्वयंपाकाला स्टार्ट केलं आहे. तर साहेबांनी मला सांगितलं होतं की भाकरी आणि भात वगैरे बनव, तर मी येताना चिकन वगैरे घेऊन येईन. तर मी आता इथे भाकरी आणि भात वगैरे उरकून घेते, तोपर्यंत साहेब येतील. आणि ना मी आशाताईचा म्हणजे माझ्या छोट्या नंदेचा आणि आईचा व्हिडिओ ना आत्ता लगेच शूट केला नाही, आल्या आल्या शूट वगैरे केला नाही, कारण की थोडंसं कम्फर्टेबल वाटलं पाहिजे त्यांना पण, त्यामुळं ना मी शूट केलं नाही. आणि एखादं कोणीही पाहुणा आपल्या घरी आला तर त्याचा लगेच व्हिडिओ बनवणं ना मला थोडंसं चांगलं नाही वाटत, त्यामुळे मी बनवला नव्हता व्हिडिओ.
The next day.
तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे आजचा. तर आज पहाटेच हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर पहाटेच्या वाजलेले आहेत चार आणि इथे मी साहेबांच्या डब्याची तयारी केलेली आहे. तर मुगीची डाळ एका वाटीमध्ये भिजायला घातलेली आहे, कारण की शेपूची भाजी बनवायची आहे त्यामुळं. आणि इथे ना पीठ मळून ठेवलेलं आहे चपात्यासाठी. तर आता पटापट मी भाजीला फोडणी वगैरे देते. चहा पण बनवून ठेवलेला आहे. आणि बाहेर बघा पाऊस वगैरे अजिबात नव्हता, त्यामुळं थोडंसं चांगलं वाटत होतं. कंटिन्यू पाऊस पण असला ना तर कंटाळा येतो आणि कंटिन्यू ऊन पण असला ना तर कंटाळा येतो. तर इथे बघा आशाताई, आई आणि अनुष्का तिघीजणी झोपलेल्या आहेत बाहेर आणि मी इथे आता स्वयंपाकाला स्टार्ट करते. तर इथे ना मी शेपूची भाजी बनवण्यासाठी मिरची आणि लसूण वाटून ठेवलेला आहे आणि त्यानंतर डाळ पण मुगीची भिजवून ठेवलेली आहे थोडंसं गरम पाणी करून. आणि आता ना कढईमध्ये थोडंसं तेल टाकते आणि त्यामध्ये राई जिरे आणि जो मिरचीचा ठेचा आहे तो फक्त टाकायचा आणि डायरेक्टली फोडणी द्यायची भाजीला.
त्यानंतर मी इथे टाकलेली आहे ही भिजवलेली मुगाची डाळ आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायची आणि भाजी शिजवून घ्यायची. भाजीमध्ये पाणी वगैरे टाकायची गरज नाही पडत. थोडंसं म्हणजे डाळ शिजण्यासाठी थोडंसं पाणी होतं त्या डाळीमध्येच भिजलेलं ऑलरेडी, तर तेच मी टाकलं तसंच. आणि त्यानंतर मग मी पटापट सगळ्या चपात्या उरकून घेतल्या. तर इथे ना च डब्बा तयार झालेलाच होता ऑलरेडी आणि साहेबांची पण तयारी झाली होती. त्यानंतर मग साहेब गेले त्यांच्या ड्युटीवरती आणि साहेब त्यांच्या ड्युटीवरती गेल्याच्यानंतर मी बाकीच्या ज्या चपात्या उरलेल्या होत्या त्यासुद्धा बनवून घेतल्या आणि भाजी वगैरे स ती तर तयारच होती. आणि आता ना आज शनिवार असल्याकारणाने ना सकाळची शाळा असते वैभवची, तर त्याची ना साडेसातची शाळा असते, त्यामुळं त्याला पण लवकर उठवावं लागेल. त्याला सहा वाजेपर्यंत मी उठवेन, तर अजून सहा वाजलेल्या नाहीत, तर टाईम झालेला आहे. तर इथे पाच वाजून वीस मिनटं झालेले आहेत पहाटेचे. तर अजून थोड्या वेळाच्या नंतर मग मी वैभवला उठवेन आणि नंतर आईला, आशाताईला आणि अनुष्काला पण उठवेन. तर आता हा व्हिडिओ आहे खूप उशिराच्या नंतरचा, म्हणजे जवळजवळ साडेआठ वाजलेल्या होत्या. म्हणजे आता इथे सगळ्यांच्या आंघोळी झालेल्या आहेत आणि आता आम्ही सगळेजण नाश्ता करायला बसलेलो आहोत. नाश्ता म्हणजे भाजी चपातीच खातो इथे. आणि अनुष्काचा नाश्ता झालेला आहे आणि आम्ही तिघीजणी नाश्ता करत होतो. आणि घरी असं कोणीही आलं ना, म्हणजे माझी माझं गणगोत किंवा साहेबांचं गणगोत कोणीही आलं ना, तर थोडंसं व्हिडिओ बनवायला ना थोडंसं हे वाटतं, अनकम्फर्टेबल वाटतं. त्यामुळं मी जास्ती असं सहसा व्हिडिओ बनवत नाही मी. तर आता इथे बघा थोडीशी तुम्हाला झलक दिसेल. हे आहे माझी छोटी नणंद आणि आई. तर यांना ना मी महामानवाची गौरवगाथा कार्यक्रम लावून दिला होता यूट्यूबवरती. तर दोघीजणी अगदी मन लावून बस बघत बसल्या होत्या आणि तोपर्यंत मी इथे कपडे वगैरे धुवून घेते. तर अनुष्का सध्या व्हिडिओ शूटिंग करत होती. तिला म्हणलं छोटंसं का होईना काही ना काहीतरी शूट कर आणि आईला आणि आत्याला दाखव थोडंसं का होईना. तर तिने हा व्हिडिओ बनवलेला आहे.
आणि आई आणि आशाताई ना आजच जाणार आहेत वापस गावाला, कारण की ना आशाताईची लहान मुलगी ना डिलेवरीसाठी आलेली आहे घरी, त्यामुळं त्यांना इथे राहणं म्हणजे अशक्य आहे. त्यामुळं ते बोलले की मी लगेच रिटर्न जाणार आहे. तर आता सध्या ना त्यांची तयारी चालूच होती, म्हणजे निघायची तयारी. तर आता आपण पण प्रॉब्लेम समजून घेतला पाहिजे. घरामध्ये गरोदर मुलगी आहे आणि त्यामुळं त्यांना लगेच रिटर्न जावं लागेल. आणि ताईंनी प्रॉमिस केलं की नेक्स्ट टाईम जेव्हा येईन मी फ्री असेल तेव्हा मग कमीत कमी चार आठ दिवसाच्या सुट्ट्या काढून येईन असं सांगितलं आहे त्यांनी. तर आणि शेतकरी माणसं आहेत ती, त्यामुळं ना त्यांना शेतकरी माणसांना वेळ नसतो असं बाहेर जाऊन फिरण्याचा वगैरे वेळ नसतो, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि प्लस त्यांच्या घरी ना गाई म्हशी वगैरे आहेत, त्यामुळं तर त्यांना अजिबात वेळ भेटत नाही असं पाहुणे म्हणून कोणाच्या घरी जायचं किंवा चार दिवस राहायचं असं त्यांना अजिबात वेळ भेटत नाही. तर आज काही ना काहीतरी कारणामुळे का होईना पण त्या घरी आल्या होत्या आणि एक दिवसासाठीच फक्त त्या, म्हणजे एक दिवस पण नाही, काल संध्याकाळी आल्या आणि आज तर सकाळपर्यंत निघणार आहेत, म्हणजे बारा वाजेपर्यंत तर निघणार आहेत. तर फ्रेंड्स, आता इथे आई आणि अनुष्का दोघी गाडीची वाट बघत होत्या. तर आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया लवकरच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.